चंद्रपुरात न्याययात्रेच्या वातावरण निर्मितीसाठी निघाली भव्य बाईक रॅली. बांगलादेशातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन या अल्पसंख्याक समाजावर अनेक महिन्यापासून अत्याचार, हल्ले, हत्या, लूटमार, जाळपोळ आणि महिलांचा अमानुष छळ या घटना रोखण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याऐवजी सध्याचे बांगलादेश सरकार व इतर संबंधित यंत्रणा मूक प्रेक्षक म्हणून राहिल्या आहेत. त्यांचा आवाज दाबण्यासाठी लोकशाही पद्धतीने आवाज उठविण्याचा अवलंब केला तेव्हा अन्याय आणि अत्याचारांचा एक नवीन टप्पा दिसून येतो आहे. हिंदूंच्या अशा शांततापूर्ण आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या इस्कॉनचे संन्यासी चिन्मय कृष्ण दास यांना बांगलादेश सरकारने अटक करणे अन्यायकारक आहे. म्हणून चंद्रपुरात दहा डिसेंबर रोजी मंगळवारला दुपारी अडीच वाजता भव्य न्याययात्रा निघणार असून या न्याययात्रेच्या वातावरण निर्मितीसाठी सकल हिंदू समाजतर्फे नऊ डिसेंबर रोजी भव्य बाईक रॅली काढण्यात आली आहे.
बांगलादेश मध्ये असणारे जे काही अल्पसंख्याक आहे, त्या अल्पसंख्याकावर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहे, हिंदू मंदिरावर हल्ले केले जात आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्त्रियांवर देखील अत्याचार केले जात जात आहे. म्हणून या निमित्ताने आम्ही उद्या म्हणजे दहा तारखेला अडीच वाजता आपल्या गांधी चौकातून भव्य अशी रॅली निघणार आहे. आज त्याच्या जागृतीच्या निमित्ताने आम्ही ही बाईक रॅली काढतो आहे आणि ही जी न्याय यात्रा आहे ही न्याय यात्रा मानवाधिकाराच्या दिवशी काढतो आहे, कारण उद्याचा दिवस दहा डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिन आहे. म्हणजे ज्या अल्पसंख्याकावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहे आणि जे मानवाधिकार वाले लोक आहे यांना सुद्धा कळावं आणि या बांगलादेश सरकारवर आंतरराष्ट्रीय दबाव यावा या निमित्ताने हे आपलं म्हणजे न्याय यात्रा सुरू आहे.
श्री राम. सनातन भाइयों को मेरा एक आह्वान करना चाहता हूं कि कल ढाई बजे गांधी चौक से अपनी एक रैली निकलेगी बांग्लादेश के उपलक्ष्य में। उसमें सभी हिंदू भाई, सनातनी भाई एकत्रित होकर सबसे बड़ी रैली में शामिल हुए और सबसे बड़ी वह रैली निकले। ये मेरे सभी हिंदू भाइयों से और सनातनी भाइयों से निवेदन है कि टाइम से आके और रैली में सम्मिलित हो। जय श्री राम.